जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येते आहे उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरून. उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती सर्वात मोठा ऐतिहासिक पक्षप्रवेश. तब्बल 6 मोठ्या पक्षातून शेकडो नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या हाती बांधले शिवबंधन, हातून घेतलाय प्रवेश करून मुंबईत मातोश्रीवरती शिवसैनिकांचा जल्लोष. मित्रांनो, मुंबईच्या आसपासच्या बहुतांश भागातून आता उद्धव ठाकरेंना बऱ्यापैकी नव्हे तर अतिशय चांगल्या प्रकारे साथ मिळू लागली आहे. विधानसभा निवडणुका नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात होतील, त्याच अगोदर आता मात्र बहुजन विकास आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मनसे उत्तर भारतीय सेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा शिंदे गट अशा आणि RPI Athawale गट या पक्षातील शेकडो पदाधिकाऱ्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. मनमानी कारभाराला कंटाळून सगळ्याच पक्षांच्या कार्यकर्त्यांनी हा प्रवेश केल्यामुळे आगामी विधानसभा मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंना याचा फायदा होईल. कोण आहे ते नेते? विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती या संपूर्ण कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा भगवा खांद्यावर घेतल्यामुळे या सर्वच पक्षांना मोठा फटका बसला आहे. शिवसेनेकडे विविध पक्षांच्या आणि सामाजिक संघटनांच्या कार्यकर्त्यांचा वाढता कल पाहता मुंबईत आता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे असं सध्या बोललं जात आहे. विरार, शिरगाव, टोकरे, दहिसर, करसाळी, भाटपाडा बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते, मनसेचे नेते, त्याचप्रकारे आता शिंदेगटाचे विभागाध्यक्ष, मनसेचे विभागाध्यक्ष, विभाग प्रमुख अशा बहुतांश जवळजवळ शेकडो कार्यकर्त्यांनी आता उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याचं ठरवलं आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, ठाकरेंनी आता महाराष्ट्रात लीड घेण्यास सुरुवात केली आहे का?